मित्रो नमस्कार. निसर्ग सेवागट panbhosi, तालुका कंधार, जिल्हा नांदेड यांच्या वतीनं सुरू असलेल्या दररोज एक रोप लागवड चळवळीत आज हनुमंतराव विठ्ठलराव नायकवाडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण कंधार तालुक्याची ओळख असलेले फळवर्गीय सीताफळ हे रोप लागवड करून त्यांचा वाढदिवस साजरा करणार आहोत आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देणार आहोत. हनुमंतराव विठ्ठलराव नायकवाडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण ह्या ठिकाणी या सीताफळाची रोप लागवड करून आपण वाढदिवस साजरा करत आहोत. आणि याच प्रकारेच गावातील व परिसरातील सर्वजण वाढदिवसाच्या निमित्तानं इतर वायफळ खर्च न करता रोप लागवड करण्यासाठी येत आहेत. विविध कारणांनी या ठिकाणी आपण आता रोप लागवड करत आहोत आणि आज या रोप लागवड चळवळीस 1284वा दिवस होत असून 1284व्या दिवशी वाढदिवसाच्या निमित्ताने हे रोप लागवड आपण या ठिकाणी केलेली आहे. त्यांना निसर्ग सेवा गटाच्या वतीने दररोज एक रोप लागवड चळवळीच्या वतीने खूप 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 वाढदिवसाच्या शुभेच्छा.